आज ज्या रेल्वेची वाट बीड जिल्हा अवघी 40 वर्ष बघत होता, त्या रेल्वेने आज बीड शहरापर्यंत आपला प्रवास गाठलेला आहे. खूप खूप आनंदाची गोष्ट आहे आणि निश्चितच अनेक संघर्ष समितीचे सदस्य असतील, अनेक ज्येष्ठ पत्रकार असतील, अनेक लोकांनी या संघर्ष समितीच्या माध्यमातून वेळोवेळी या रेल्वेसाठी आवाज उठवला, आंदोलनं केली आणि ती रेल्वे आपल्या जिल्ह्यापर्यंत आणण्यासाठी त्यांचं जे योगदान राहिलेलं आहे, त्याचबरोबरीने मला खासदार असताना खारीचा वाटा उचलण्याची संधी मिळाली आणि त्याचं फळ आज आपल्या सगळ्यांना मिळत आहे, हे पाहून मला खूप खूप आनंदाचा क्षण आहे हा माझ्यासाठी. आणि संघर्ष तसा रेल्वेच्या बाबतीत माझ्या वाट्याला खूप आला नाही, कारण सुदैवाने मोदीजींनी त्यांच्या प्रगती पोर्टलवरती हा प्रोजेक्ट घेतला मुंडे साहेबांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या दिवशी आणि तेव्हापासून या रेल्वेला केंद्र सरकारकडून कधीही निधीची कमतरता भासली नाही. मध्यंतरीच्या काळामध्ये राज्यात जेव्हा विरोधी पक्षांचं सरकार होतं त्या काळात थोडासा निधी अडवला गेला, परंतु त्याच्यावरही भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षांचं सरकार आलं. मध्यंतरीच्या काळामध्ये एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री झाले, त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी पुन्हा एकदा रेल्वेला मिळाला आणि ते हळूहळू संथ गतीने चाललेलं काम हे पुन्हा फास्ट ट्रॅकवरती येऊन लवकरच बीडपर्यंतची रेल्वे ही परळीपर्यंत सुद्धा आल्याशिवाय राहणार.
ताई, बीड जिल्ह्यात सुरुवातीला रेल्वे आली, आष्टीमध्ये स्वागतासाठी तुम्ही दस्तूर खुद्द होतात, मात्र बीडमध्ये शहरामध्ये रेल्वे आली त्यावेळेस कुठंतरी कुजबूज ऐकायला मिळाले की ताई पाहिजे होत्या अशी जनमानसांमध्ये चर्चा होती. कसं पाहता याकडे, काय सांगा?
खूप आनंदाने पाहते या गोष्टीकडे, कारण निश्चितच हे एखाद्या राजकीय पदावरती तुम्ही असताना एखाद्या कार्यक्रमासाठी जाहिरातबाजी करणं, आपले कार्यकर्ते बोलवणं, गाड्या लावणं, माणसं आणणं हे सगळे करत असतात. पण तुम्ही सक्रिय राजकारणाचा आत्ता भाग नाही आहात, कुठल्याही पदावर नाही आहात, तरीसुद्धा तुमच्या केलेल्या कामाची ही पोचपावती जेव्हा जनतेतून ती मागणी येते, त्याचा मला स्वतःलाही आज अनुभव आला की केवळ आज बीड जिल्ह्यात दौऱ्याला आहे असं कळल्याच्या नंतर मला धारूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी मागणी केली की ताई तुम्ही कार्यक्रमाला जात असताना 5 मिनिटं आम्हाला रस्त्यात वेळ द्या, आम्हाला रेल्वे संदर्भातल्या मागण्या तुमच्यासमोर मांडायच्या आहेत. मी बोलले त्यांच्याशी गमतीने, त्यांना म्हटलं मी आता मीटिंग बोलवू नाही शकत, मला काही अधिकार नाही. तर मला तिथल्या एका गृहस्थाने सांगितलं, नाही नाही म्हणले ताई, रेल्वे तुम्हीच आणलेली आहे आणि रेल्वेचा विषय आम्ही तुमच्याचकडे मांडणार, दुसऱ्या कोणाकडे आम्ही नेऊ शकत नाही. ही त्यांची प्रतिक्रिया जेव्हा ऐकली तेव्हा मला निश्चितच खूप आनंद झाला. मी कुठल्या पदावर असेन किंवा नसेन, हे एक वचन मी माझ्या बीड जिल्ह्याला दिलं होतं आणि ते वचन पूर्ण करण्यासाठी मी माझ्या परीने शेवटपर्यंत निश्चित प्रयत्न.
ताई, बीडकर म्हणून माझी इच्छा आहे प्रश्न विचारण्याची की बीड ते परळी रेल्वे किती दिवस अजून कालावधी लागेल, काय आपल्या अनुभवातून काय सांगता?
मी जेव्हा खासदार होते त्यावेळी मी दानवे साहेबांना म्हणजे रेल्वे राज्यमंत्र्यांना आपल्या बीड जिल्ह्यात आणून रेल्वेच्या संदर्भातली बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये आम्ही असं सांगितलं होतं की 2025 डिसेंबरपर्यंत बीडला रेल्वे येईल. तर एखाद्या महिन्याच्या अंतराने ती बीडपर्यंत आलेलीच आहे. तर आता पुढच्या भागामध्ये थोडेसे काही भूसंपादनाचे विषय प्रलंबित आहेत, त्या संदर्भात आज मी अधिकाऱ्यांशी बोलणं केलं. जिल्ह्याच्या संपर्क मंत्री म्हणून पंकजाताईंनाही विनंती केली की संबंधितांना सूचना द्याव्या आणि त्याची तात्काळ दखल घेत या रेल्वेचा विषय हा पंकजाताईंच्या दृष्टीने सुद्धा अतिशय महत्त्वाचा ड्रीम प्रोजेक्ट असल्यामुळे ताईंनी उद्याच कलेक्टर ऑफिसमध्ये या संदर्भातली बैठक बोलवलेली आहे. ते प्रश्न निकाली लागले तर येणाऱ्या 7 ते 8 महिन्यामध्ये पुढचं काम पूर्ण व्हायला हरकत नाही आहे. म्हणजे 2026च्या शेवटपर्यंत रेल्वे परळीला यावी असा अंदाज आहे. पण तरी आता गेल्या काही महिन्यात मी मीटिंग घेतली नसल्यामुळे तुम्हाला एक्झॅक्ट मला तारीख नाही सांगता येणार.
ताई, अजून एक प्रश्न. खरं तर रेल्वे आली आहे, अनेक दशकांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे, मात्र अनेक प्रश्न देखील उद्भवलेले आहेत. एक तर बीडमधला थांबा जो आहे बार्शी नाक्यावरचा, हा एक प्रश्न पुढे आलेला आहे आणि बीड रेल्वे स्थानकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव देण्यात यावं अशी आंबेडकरी जनतेची मागणी आहे. कसं पाहता आणि काय यावर त्यांना तुम्ही आव्हान करता किंवा काय तुम्ही संदेश देताल, काय सांगा?
नंतर मागणी नावासंदर्भात त्यांनी मागणी करणं हा त्यांच्या भावनेचा भाग आहे आणि आपल्या लोकशाहीमध्ये प्रत्येकाला हा अधिकार आहे. कुठल्या महापुरुषांचं नाव असेल, एखाद्या देवाच्या ह्याने एखादा जिल्हा प्रसिद्ध असतो त्या देवस्थानाचं नाव असेल, अशा वेगवेगळ्या मागण्या या जनतेमधून येतील. पण कोणाचाही अवमान न करता, कोणाच्याही भावना न दुखवता बहुतांश जनतेची जी मागणी आहे त्याचा सन्मान निश्चितच सरकारच्या माध्यमातून होईल. आणि थांबा देण्याचा विषय हे तर मी तेव्हाच सांगायचे, मला माझ्या खासदारकीच्या काळात लोक म्हणायचे, ताई तुम्ही फक्त रेल्वे आणावं एकदा, मग तुम्हाला पुढचे 20 वर्ष काही मागे करायची गरज नाही, तुम्ही घरी बसून निवडून या. तेव्हा मी त्यांना हसायचे की असं नसतं, आज तुम्ही रेल्वे आणली की रेल्वे आल्याच्या नंतर मग तिचे थांबे मागाल, त्याचं अजून एक्सटेन्शन मागाल, त्याचं दुहेरीकरण मागाल. विकासाच्या मागण्या ह्या निरंतर असतात, त्या कधी थांबत नसतात. परंतु सर्वसामान्य जनतेच्या मागणीचा विचार करून त्याच्यावरती योग्य निर्णय सरकारला घ्यायला लावण्यासाठी पाठपुरावा करण्याची जिम्मेदारी मात्र निश्चित आमची.
ताई, शेवटचा प्रश्न. संघर्ष अनेक जणांनी केला, मात्र श्रेय दुसऱ्यालाच मिळते अशी कुजबूज बीड जिल्ह्यामध्ये होतीये, याबाबत काय म्हणाल?
हा विषय रेल्वेशी संबंधित आहे की राजकारणाशी संबंधित?
रेल्वेशी संबंधित आहे, रेल्वेशी संबंधित आहे.
नाही, संघर्ष ज्यांनी ज्यांनी केला त्याचा सर्वांचा सन्मान आम्ही नेहमीच केलेला आहे. आज जेव्हा आष्टीमध्ये रेल्वे आली, आपला ट्रायल रन जेव्हा झाला आष्टीपर्यंत, त्यावेळी त्या कार्यक्रमाला तेव्हा उपमुख्यमंत्री असणारे देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे दोघंही जॉईन झालेले होते. त्या कार्यक्रमात सुद्धा मी सांगितलं होतं की माझं इतक्यावर समाधान नाही, मला नगरवरून पुढे ती मुंबईला जोडली गेली पाहिजे, नगरवरून इकडे परळीपर्यंत ती रेल्वे आली पाहिजे. आणि हे करत असताना माझं भाषण आपण त्यावेळी पाहिलं तर मी अगदी विलासरावजी देशमुख मुख्यमंत्री असताना केंद्र आणि राज्याने 50-50% रेल्वेचा वाटा घ्यावा हा जो त्यांनी निर्णय घेतला त्याच्यासाठी योगदान दिलेल्या सर्व लोकांचं, तिथे उपस्थित असणाऱ्या ज्येष्ठ पत्रकारांचं, सर्वांचं मी नाव माझ्या भाषणामध्ये त्याचा उल्लेख केला होता, कारण मला त्यांच्या कार्याप्रती सन्मान आहे आणि श्रेय हे माझ्या एकटीचं नाही हे मी तेव्हाही म्हणाले होते आणि आजही म्हणते. संपूर्ण बीड जिल्ह्याच्या जनतेचं हे श्रेय आहे की त्यांनी 40 वर्ष संयम न सोडता वाट बघितली या प्रकल्पाची आणि जसा जसा प्रकल्प आला त्या त्या प्रकल्पाला ते साथ देत गेले. त्यामुळे संपूर्ण जिल्हावासियांना ह्याचं श्रेय, एका कोणत्या माणसाचं श्रेय.
ताई, एक फायनल आणि शेवटचा प्रश्न विचारतो. सध्या बीड जिल्ह्याचं वातावरण महाराष्ट्रामध्ये एक गढूळ झालेलं आहे. बीड जिल्ह्यामध्ये हत्या असतील, त्यासोबत अत्याचार असतील, पोलीस यंत्रणा असेल, अनेक वेळा बोट उचलल्या जात आहे. यामध्ये आपण याकडे कसं पाहतात, काय आव्हान करू इच्छितात किंवा या सगळ्या दृष्टिकोनातून तुम्ही काय बोलू शकता, काय सांगाल?
कुठल्याही जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणं हे निश्चितच चिंताजनक असतं आणि त्यावरती सरकारने कठोर पावलं उचलली पाहिजेत. सरकारचं ते कर्तव्य आहे, त्यांची ती जबाबदारी आहे आणि त्या दृष्टीने प्रयत्न निश्चितच त्यांच्या माध्यमातून होत आहेत. आज जिल्हावासियांना तर मी ह्याच्यात काही सांगण्याचा प्रश्न नाही आहे, परंतु मागच्या काही काळामध्ये जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळी बीड जिल्ह्यामध्ये असे प्रश्न निर्माण झाले होते, तेव्हा खुद्द SPंना भेट घेऊन महिलांच्या सुरक्षेसाठी आवश्यकता पडली तर प्रत्येक गावामध्ये पोलीस मित्र म्हणून आमचे कार्यकर्ते उभे राहतील, आम्ही आमची यंत्रणा तुमच्या पाठीशी उभे करू, अशा सूचना देण्यापासून मी काम केलेलं आहे. आजही माझं हेच म्हणणं आहे की आपला जिल्हा हा अतिशय पुरोगामी विचारांचा, सर्व सलोख्याने एकत्र नांदणारा जिल्हा होता आणि तसाच तो राहिला पाहिजे, ह्याची जबाबदारी सर्व समाज घटकांची आहे. आपण थोडा संयम आणि शांतता ठेवली, कायद्यावर विश्वास ठेवला तर निश्चितच न्याय मिळेल.
एक मिनिट. ताई, एक मी प्रश्न विचारतो. 2024ला पंकजाताई लोकसभेला उभा राहिल्या, तुम्हाला थांबावं लागलं. आता पंकजाताईंनी वापस एंट्री महाराष्ट्रात केली. आता मला असं वाटतं की 2029मध्ये लोकसभेकरता सगळं तुम्ही पुढं उभा राहताल अशी आमच्या बीड जिल्ह्याची बऱ्याच लोकांची इच्छा आहे, तर त्या अनुषंगाने काय बोलतात तुम्ही?
मी तर पक्षाचा प्रोटोकॉल पाळणारी व्यक्ती आहे साहेब. आत्ता 29 डिक्लेअर करणं म्हणजे अगदीच भाजपच्या पठडीत न बसण्यासारखं आहे. कुठल्याही पदाची लालसा न ठेवता तुम्ही 10 वर्ष पूर्ण जिल्ह्याने जे मला भरभरून प्रेम दिलेलं आहे त्याच्यातून उतराई होण्याचा प्रयत्न म्हणून मी जिल्ह्याच्या विकासासाठी जे काही योगदान देणार मला संधी मिळेल त्याच्यामध्ये मी योगदान देणार आहे. पद हे सेकंडरी आहे, मिळालं आनंद आहे, नाही मिळालं तर दुःख नाही, एवढा निर्लेप भाव जपण्याचे संस्कार मला माझ्या घरातून आहेत.
आमचा जिल्ह्याचा स्वार्थ कसा आहे ताई, तुम्ही असं सक्रिय राहिला, समजा आता समजा इथपर्यंत आता उस्मानाबादपर्यंत इकडं हे आली, जालन्यापर्यंत हे आली, हे जर ह्या कामाला जर वापस तुम्ही जर थोडंसं पाठबळ दिलं तर आपल्या बीड जिल्हा सगळ्या पूर्ण पूर्ण म्हणजे देशाच्या मध्यभागी एक ह्याच्यात नाव येऊ शकतं आणि त्याचा पाठपुरावा केला तर त्याचे फळ चांगले भेटू शकतात असं मला वाटतं. ह्याबद्दल काय
मी प्रभारी खासदार म्हणून जिल्ह्याचं काम बघू अशी तुमची मागणी दिसते. निश्चितपणे सांगितलं, माझ्या नावापुढे खासदार लागतं का नाही, आमदार लागतं का नाही ह्याचं मला महत्त्व नाही आणि ते माझ्या काम करण्याला अडवूही शकत नाही. जोपर्यंत माझ्या नावाच्या पुढे मुंडे लागत आहे तोपर्यंत त्या नावाची किमया अशी आहे की बीड जिल्ह्याचं कुठलंही काम कधी अडणार नाही. आता तर पंकजाताई सुद्धा संपर्क मंत्री या नात्याने आपल्याला लाभलेले आहेत. तर 14 ते 19चा जिल्ह्याचा सुवर्ण काळ आपल्याला निश्चितच पुन्हा बघायला मिळेल असा माझा विश्वास.
ओके.
आमच्या लोकांच्यातर्फे तुम्हाला शुभेच्छा. आलात, तुमचं स्वागत, धन्यवाद.